नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. कामगारांना आता बायोमेट्रिक नोंदणी जी आहे ती सक्तीची करण्यात आलेली आहे, कारण यामध्ये वाढत असलेली बोगस नोंदणी, खोटे ठेकेदार आणि दलाल यांना आळा घालण्यासाठी आता शासनाने कामगारांना बायोमेट्रिक नोंदणी जी आहे ती सक्तीची केलेली आहे. या संदर्भातील माहिती चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी दिलेली आहे. आता या संदर्भात त्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र मित्र हो पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत आपण आपल्या सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये विधान परिषदेमध्ये राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी या संदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. बांधकाम कामगारांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे, कामगार मंत्री आकाश फुंडकर त्यांनी काय म्हटलेलं आहे पहा. कामगार मंत्री आकाश फुंडकर म्हणाले की कामगारांच्या कल्याणासाठी निर्णायक पावले उचलली जात असून राज्यातील बांधकाम कामगारांसाठी बत्तीस कल्याणकारी योजना राबवल्या जात असून त्यापैकी बावीस योजना थेट डीबीटीद्वारे लाभ देणाऱ्या आहेत. बोगस नोंदणी आणि खोटे ठेकेदार यामुळे होणाऱ्या गैरप्रकारांवर आळा बसावा म्हणून कामगारांची बायोमेट्रिक नोंदणी सक्तीची करण्यात आली आहे. नव्वद दिवसांचे ठेकेदार प्रमाणपत्र बंधनकारक असून संबंधित कायद्यानुसार त्याची अंमलबजावणी केली जात आहे. प्लॅटफॉर्म वर्कर्स जसे झोमॅटो, गिग वर्कर यांच्यासाठी स्वतंत्र कायदा तयार करण्याचे काम सुरू असून त्यांना सामाजिक सुरक्षा देण्याची तरतूद या कायद्यात राहणार आहे. गिरणी कामगारांसाठी घरांची योजना आता अंतिम टप्प्यात असून कामगार विभागाने नव्वद टक्के पात्रतेची तपासणी पूर्ण केलेली आहे. आता गृहनिर्माण विभागामार्फत घर वाटप सुरू आहे. सुपरमॅक्स व जनरल मोटर्स या कंपनीमध्ये कामगारांवरील अन्यायासंदर्भात सुनावणी सुरू आहे. शासनाने कामगारांच्या बाजूने ठाम भूमिका घेतली असून कंपन्यांना तोपर्यंत कोणताही दिलासा दिला जाणार नाही जोपर्यंत कामगारांना न्याय मिळत नाही. राज्यात असंघटित कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात असून एक कोटी सत्तर लाखाहून अधिक कामगार ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत आहेत. त्यांच्या हक्कासाठी अडुसष्ट व्हर्च्युअल बोर्ड तयार केले असून सामाजिक सुरक्षा योजना अंतिम रूपात आणल्या जात आहेत. बोगस माथाडी कामगार प्रकरणांवर कठोर कारवाई सुरू आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर एस आय टी चौकशीने अहवाल सादर केला असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. तर अशा प्रकारे मित्र हो, बांधकाम कामगारांची होत असलेली बोगस नोंदणी, त्याचबरोबर ठेकेदार आणि दलाल यामुळे होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी आता कामगारांना बायोमेट्रिक नोंदणी जी आहे ती सक्तीची करण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये दिलेली आहे. तर मित्रो, ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.